हाय, नमस्ते सर्वांना.
तर आज आपण महिलांच्या
आवडीच्या पोझिशन
सांगणार आहोत. आता एखाद्या महिलेला जर एक्सपिरियन्स
त्या गोष्टीचा आला
तर मग त्यांना कुठली पोझिशन
आवडती हे आपण मी सांगणार आहे तुम्हाला.
चला आता कुठल्या कुठल्या चार पोझिशन आहेत त्या बघूया.
सगळ्यात पहिली पोझिशन सांगते तुम्हाला, टेबल ऑफ
टॉप पोझिशन. तर ह्याच्यामध्ये काय होतं, टेबल ऑफ टॉप पोझिशनमध्ये फिमेल पार्टनर आहे ते वरती आणि जेंट्स पार्टनर आहे ते खाली. ओके, तर हे बेडवर, टेबलवर कुठेही तुम्ही करू शकता. कुठेही म्हणजे कुठेही करू नका, मी सांगितलं.
तर ह्या पोझिशनमध्ये
मेन पार्टनर आहे तो खाली असतो, फिमेल बेडवर. तर याच्यामध्ये एक बॅक बॅकने चांगला सपोर्ट मिळतो आणि चांगल्या प्रकारे फिमेल इन्सर्ट करते आणि त्याच्यामुळं ते फिमेल पार्टनर पण चांगला एन्जॉय करते, कारण तिला चांगली मजा मिळते. ओके, ही फर्स्ट.
आता ही पोझिशन तुम्ही
खांद्यावर पाय घेऊन किंवा बाजूला पाय घेऊन असं करू शकता. आणि ह्या पोझिशनमध्ये काय होतं, फिमेलचा जो एक सेन्सिटिव्ह नाही का पॉईंट असतो, त्या पॉईंटपर्यंत टच होतो सेन्सिटिव्ह एकदम, त्याच्यामुळं त्यांना जास्त एन्जॉयमेंट मिळते.
क्लीट क्लीट म्हणून एक हे असतो
नाही का.
आता तुम्ही म्हणसाल क्लीट म्हणजे काय? क्लीट हे एक नाही का स्त्रियांचे सगळ्यात सेन्सिटिव्ह ऑर्गॅझममध्ये ऑर्गोझाईममध्ये सेन्सिटिव्ह पॉईंट असतो. तिथपर्यंतच झालं की त्यांना जास्त एन्जॉयमेंट आणि जास्त फिलिंग्स येतात. ओके, आता तुम्हाला नंबर वन पोझिशन सांगितलेली मी. Number two
missionary position.
तर हसण्याचा विषय नाही. तर ह्या पोझिशनमध्ये काय असतं, फिमेल पार्टनर खाली असणार, तुम्ही वर असणार आणि फिमेल पार्टनरचे दोन्ही पाय तुमच्या खांद्यावर असणार. तर ह्याच्यामुळं काय होणार, फिमेल पार्टनरला नाही का जास्तीत जास्त जास्तीत जास्त ती इन्सर्ट करू शकणार आणि जास्तीत जास्त त्याच्या सेन्सिटिव्ह
पॉईंटवर जाणार. त्याच्यामुळं हा पण हे पण हा पण आवडता हे
नाही का, ही पण एक आवडती पोज आहे स्त्रियांची,
मिशनरी. लक्षात ठेवा, खाली औरत बाई, ऊपर मर्द.
पैर कंधे पे. ओके.
तिसरी पोझिशन आहे डॉगी स्टाईल. ओके, ही तर आता प्रत्येकाला माहीतच आहे डॉगी स्टाईल म्हणजे काय. तर बऱ्याच म्हणजे परत तरी तरी पण बऱ्याच स्त्रियांना हे आवडत नाही, आवडत नाही काय काय म्हणजे बऱ्याच म्हणजे काय काय आवडत नाही. तर ज्या जाड वगैरे असतात किंवा ज्यांना आपल्या शरीरावर हे नसतं नाही का, इन्सिक्युअर असतात आपल्या बॉडीबद्दल, त्या स्त्रियांना हा कधी कधी आवडत नाही, त्यांना असं म्हणजे काहीतरी वेगळंच वाटतं. ओके, पण हे पण करणं चांगलं आहे, कारण ह्यातनं पण चांगलं एन्जॉयमेंट मिळते.
तिसरी ही डॉगी.
शेवटची पोज आहे लोटस. लोटस आणि कॉवल. ओके, लोटस म्हणजे खाली माणूस वर बाई, कळलं का? कधी कधी काय होतं म्हणजे पुरुषांना जास्त उत्तेजन आल्यावर पुरुष लवकर हे होतात, काय म्हणतात बाई त्याला, डिस्चार्ज होतात. तर ह्या पोझिशनमध्ये थोडा नाही का लेडीजचं होऊ शकतं, पुरुषांचा थोडा स्टॅमिना राहतो. तर ही पण नक्कीच ज्यांना असा प्रॉब्लेम आहे ते हे ट्राय करू शकता. दुसरी कुठली सांगितली बाई मी, लो लोटस आणि <laughs> ऑल पोझिशन सांगितली ना. ह्याच्यामध्ये गोदीमध्ये उठवायचं आहे, घ्यायचं, कळलं का? आता जास्त वेट असलं तर काय उपयोगाचं नाही, कमी वेट <laughs> असेल तर उपयोगी. लोटस आणि कॉवल.
हां, लोटसमध्ये बाई वरती आणि कॉवलमध्ये गोदमध्ये.
हे जरा थोडंसं हे करा, माझं मागच्या वेळ ह्याच्यामध्ये थोडंसं हे झाले, हे लक्षात ठेवा आत्ताचा पॉईंट. <laughs> तुम्हाला चार ते पाच सांगितल्यात मी पोझिशन, नक्कीच ट्राय करून बघा. Okay, bye bye. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा चांगली.